मस्त थंडी पडली की गरमागरम सूप प्यायला खूपच मजा येते. हिवाळ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, टोमॅटो भरपूर प्रमाणात बाजारात मिळतात. अगदी रोज करता येतील इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण टॉमॅटो सूप आणि असं मस्त mix vegetable soup करणार आहोत. सूप चविष्ट आहे, पौष्टिक आहे, पोटभरीचं आहे, वजन कमी करण्यासाठी अगदी फायदेशीर आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यात आवर्जून करावेत असे दोन सूपचे प्रकार आज आपण करणार आहोत. सूप अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे लहान बाळापासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना या सूपचा फायदाच होईल. तर करायला घेऊया. तर सुरुवातीला आपण टॉमॅटो सूप करायला घेऊया. टॉमॅटो सूपसाठी या सगळ्या गोष्टी मी घेतल्या आहेत. अर्ध गाजर घेतलं आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, 1 इंच आलं घेतलं आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. यामुळे या सूपाला मस्त स्वाद येतो. एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबिरीच्या काड्या घेतल्या आहेत आणि 5 टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो आकाराने थोडे छोटे आहेत म्हणून मी 5 घेतले आहेत. याऐवजी तुम्ही मोठ्या आकाराचे 4 टोमॅटो घेऊ शकता. एका कुकरमध्ये या सगळ्या भाज्या आपण थोड्या मोठ्या मोठ्या आकारात कापून घेणार आहोत. खूप अगदी बारीक चिरायची गरज नाही आहे. सगळ्या भाज्या आपण कुकरमधून शिजवून घेणार आहोत, त्यामुळे मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घ्यायच्या. हे सूप आपल्याला अगदी झटकीपट करायचं आहे. कोथिंबिरीसारख्याच कोथिंबिरीच्या काड्याही अतिशय पौष्टिक असतात, त्यामुळे निवडताना कोथिंबिरीच्या काड्या अशा बाजूला काढून ठेवल्या की सूपमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्याही वाटणात घालू शकतो, ज्यामुळे काड्याही वाया जात नाही आणि चवही छान येते. हे जरी प्लेन टॉमॅटो सूप असलं तरी यामध्ये असं थोडासा कांदा, आलं लसूण घातलं की सूप अगदी मस्त चविष्ट होतं. थोडंसं असं गाजर घातलं की सूपला दाटसरपणा पण येतो आणि सूपाचा रंग मस्त येतो. हे टॉमॅटो सूप करताना शक्यतो लालबुंद छान पिकलेले टोमॅटो घ्यायचे. टोमॅटो खाणं शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए आहे, त्यामुळे डोळ्यांसाठी चांगले आहेत. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी आहे, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे पोटाच्या तक्रारी दूर होतात. रक्तातील शुगरची लेवल नियंत्रणात ठेवते, त्यामुळे मधुमेहींसाठी अतिशय फायदेशीर आहे. टोमॅटोमध्ये कॅल्शियमही मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे हाडंही मजबूत होतात, स्किनही चांगली होते. आता यामध्ये साधारण एक ग्लासभर आपण पाणी घालून घेऊया. कुकरचं झाकण लावते आणि कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत. कुकरची वाफही गेली आहे. टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजले आहे. मिक्सरमधून याला आपण बारीक करून घेणार आहोत, पण थोडं आधी गार होऊ देऊया. थोडंसं गार झाल्यावर मिक्सरमधून याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. सुरुवातीला शिजताना थोडं पाणी घातलं होतं, त्यामुळे तेच पाणी मी आता हे बारीक करायला घेते आहे. याच कुकरमध्ये आता ही पेस्ट काढून घेते. आता हे जे सूपचं मिश्रण आहे ते मी मिक्सरमधून अगदी व्यवस्थित बारीक करून घेतलं आहे, कारण मी हे गाळणार नाही आहे. यामध्ये भरपूर फायबर्स असतात म्हणून मी हे गाळून घेत नाही, पण जर तुमच्याकडे लहान मुलं हे सूप पिणार असतील तर तुम्ही नक्की हे गाळून घ्या, कारण सूप पिताना तोंडात मध्ये मध्ये टोमॅटोच्या बिया किंवा थोडी सालं येऊ शकतात.
सूपचं मिश्रण अजून बरंच घट्ट आहे, त्यामुळे यात पाणी घालून मिक्स करून घेऊया. हे सूप खूप घट्टही छान लागत नाही, तर साधारण 2 ग्लास पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. सूप गॅसवर उकळायला ठेवून देऊया. आता यामध्ये मी चवीपुरता मीठ घालून घेते, पाव चमचा मिरी पावडर घालून घेते आणि 1 चमचाभर गूळ घालून घेते. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही घालू शकता, पण थोडासा गूळ किंवा साखर घातले की टोमॅटोची आंबट चव छान बॅलन्स होते. यामध्ये वाटताना आपण दालचिनी घातलेली आहे, थोडी मिरी पावडर, दालचिनीचा मस्त स्वाद या सूपला येतो. आता याला एक उकळी येऊ देऊया. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्याच टेक्स्चरचं सूप करण्यासाठी म्हणजे किंचित दाटसरपणा आणण्यासाठी यामध्ये आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी घालणार आहोत. तर इथे मी 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर घेतला आहे. यामध्ये 3 चमचे पाणी घालून याची आपण पेस्ट करून घेऊयात. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे याच्या गुठळ्या राहायला नको. सूपला अशी थोडी उकळी आली की यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी घालून घ्यायची. सुरुवातीलाच जर तुम्ही कॉर्नफ्लोअरची स्लरी करून ठेवली असेल तर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, कारण कॉर्नफ्लोअर तळाला बसतं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये ही आपण स्लरी घालून घेऊया आणि चमच्यानी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सूप थोडं घट्ट होईपर्यंत हे चमच्यानी असं सतत हलवत राहायचं, नाहीतर मग कॉर्नफ्लोअरच्या गुठळ्या होऊ शकतात. कॉर्नफ्लोअर शिजलं की याला थोडासा दाटसरपणा येतो. टोमॅटोचं सूप आहे, थोडं पातळच छान लागतं. यामध्ये आपल्याला खूप दाटसरपणा आणायचा नव्हता म्हणून मी अगदी थोडं यामध्ये कॉर्नफ्लोअर घातलेलं आहे. तर इथे आपलं अगदी परफेक्ट टोमॅटोचं सूप तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचाभर बटर घालते. बटर घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालू शकतं, पण थोडंसं असं बटर घातलं की याची चव जास्त छान येते. तर इथे आपलं अगदी झटकीपट सोप्या पद्धतीने टॉमॅटो सूप तयार झालेलं आहे. हिवाळ्यात असं गरमागरम सूप रोज दिलं तरी सगळे खुश होतील. इतक्या छान चवीचं असं हे सूप करायला अगदी सोपं आहे, पटकन होणारं आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे हे सूप नक्की करून बघा. आता लगेच आपण वळूया दुसऱ्या सूपकडे, पण त्यापूर्वी
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेला बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा तुम्हाला सूपचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा.
तर आता आपण mix vegetable soup करूया. तर इथे मी या सगळ्या भाज्या घेतल्या आहेत. लाल भोपळा घेतला आहे, टोमॅटो घेतले आहेत, मका घेतला आहे, गाजर घेतला आहे, दुधी भोपळा घेतला आहे, कोबी घेतला आहे आणि आवळ्याचा सीझन आहे म्हणून एक आवळाही घेतला आहे. आता या सगळ्या भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. मका डोळ्यांसाठी चांगला, वजन कमी करण्यासाठी चांगला, शुगर लेवलही यामुळे कंट्रोलमध्ये राहते. गाजर खाल्ल्यामुळे दृष्टी सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वजन कमी करायचं असेल तरी गाजर खाल्ल्याने फायदा होतो. आवळ्याबद्दल तर बोलावं तितकं कमीच आहे. व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे, इम्युनिटी बूस्टर आहे. कोबीमध्ये व्हिटॅमिन के असतं, ज्यामुळे रक्तातील गुठळ्या होत नाहीत. भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे खाल्ल्यावर लगेच पोट भरतं, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे.
दुधी भोपळ्यामध्ये अगदी कमी कॅलरीज असतात, त्यामुळे हृदयविकारासाठी, मधुमेहींसाठी अत्यंत फायदेशीर आहे. लाल भोपळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं, जे आपल्या डोळ्यांसाठी अत्यंत फायदेशीर असतं. यातील पोषक घटक हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अस्थमाचा त्रास असेल त्यांनाही लाल भोपळ्याच्या सेवनाने नक्की फायदा होतो. अत्यंत पौष्टिक असलेला असा लाल भोपळा यानं त्या मार्गाने पोटात गेला पाहिजे. टोमॅटो खाण्याचे फायदे मी आधीच सांगितलेले आहेत, त्यामुळे टोमॅटोबद्दल अजून काही सांगत नाही. या हिवाळ्याच्या सीझनमध्ये भरपूर भाज्या येतात. या सगळ्या भाज्या एकाच वेळेला पोटात जाव्या याच हेतूने आपण आज हे सूप बनवत आहोत. अशा सीझनमध्ये भरपूर प्रमाणात भाज्या खाल्ल्या की त्याची इम्युनिटी अगदी वर्षभर टिकते, त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात भाज्या खायच्या. सगळ्या भाज्या मी मोठ्या मोठ्या आकारात कापून घेतलेल्या आहेत. यामध्ये 1 चमचाभर जिरं घालते, यामुळे सूपला मस्त फ्लेवर येतो. 1 ग्लासभर पाणी घालून घेऊया आणि याचं झाकण लावून कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत, कुकरची वाफही गेली आहे आणि भाज्या बऱ्यापैकी गारही करून घेतलेल्या आहेत. आता हे आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. यातली मक्याची कणसं मी बाजूला काढून घेते आणि बाकीच्या सगळ्या भाज्या आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. उत्तम आरोग्य ठेवायचं असेल तर 9 ते 1 रूल पाळला तर आरोग्य नक्कीच उत्तम राहील. यातलं 9 काय आहे तर 9000 स्टेप्स आपल्याला दिवसाला चालायचे आहेत. 8 ग्लास पाणी प्यायचं आहे, 7 तास झोप घ्यायची आहे, 6 मिनिट तरी मेडिटेशन करायचं आहे, कमीत कमी दिवसातून 5 मिनिट तरी प्राणायाम करायचं. जे अगदी बसून काम करतात त्यांनी दिवसातून 4 वेळेला छोटे छोटे ब्रेक घेऊन थोडंसं स्ट्रेचिंग करायचं, थोडं चालायचं. दिवसातून 3 वेळेला छान हेल्दी फूड खायचं, म्हणजे जास्तीत जास्त फळं भाज्या खायच्या, शक्यतो बाहेरचं खाणं टाळायचं. रात्रीचं जेवण आणि झोपण्यामध्ये कमीत कमी 2 तासाचं अंतर ठेवायचं. आणि सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं म्हणजे दिवसातून कुठला ना कुठला एक व्यायाम करायचा. मग तुम्ही तो योगा करू शकता, जिमला जाऊ शकता किंवा कुठलाही व्यायाम. तर या 9 to 1 रूल्सपैकी आपण किती रूल्स फॉलो करतो याचा नक्की विचार करा आणि जास्तीत जास्त रूल्स फॉलो करायचा नक्की प्रयत्न करा. एका मक्यापैकी अर्ध्या मक्याचे मी सगळे दाणे वाटून घेणार आहे आणि यातले काही दाणे आपण ठेवून देणार आहोत, जे आपण सूपमध्ये वरून घालणार आहोत, जे दाताखाली आले की खूप छान लागतात. आता यामध्ये मी पाव चमचा दालचिनी पावडर घालून घेते, थोडी मिरी बारीक करून घालून घेते. काही दिवसांपूर्वीच मी हे पेपर ग्राइंडर आणलं आहे, म्हटलं आज वापरून बघू, पटकन मिरी बारीक करायला बरं पडतं. दालचिनी पावडर आणि मिरी पावडर सगळ्या गोष्टी बारीक करतानाच घालून घ्यायच्या, म्हणजे अगदी व्यवस्थित पसरतात, नाहीतर मग त्याचे सूपमध्ये डायरेक्ट टाकलं की गोळे होतात. तर हे मी असं मिक्सरमधून छान अगदी बारीक फिरवून घेतलं आहे. हेही सूप आपण गाळणार नाही आहोत, कारण यामध्ये भरपूर फायबर्स असतात. सूप बरंच घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये पाणी घालून घेऊया. यामध्ये कॉर्नफ्लोअर वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे, कारण यामध्ये आपण मका वापरलेला आहे. मक्याचा छान दाटसरपणा या सूपला येतो.
तर साधारण इतपत दाटसर हे सूप आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही यापेक्षा अजून पातळ करू शकता. आता हे जे मक्याचे दाणे आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊया. सूप पिताना असे मध्ये मध्ये मक्याचे दाणे आले की खूप छान लागतात. तर इथे आपण एक संपूर्ण मक्याचं कणीस वापरलेलं आहे. आता हे सूप आपण गॅसवर उकळायला ठेवूया. यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेते. अगदी थोडासा एक चमचाभर गूळ घालून घेते. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालू शकतं. सूपला मस्त स्वाद यावा म्हणून यामध्ये आपण जिरे, मिरी पूड, दालचिनी पूड घातली आहे. पण तुमच्याकडे एखाद वेळेला मिरी पावडर, दालचिनी पावडर नसेल तर तुम्ही मॅगीचं हे मॅजिक मसाल्याचं पाऊच यामध्ये घालू शकता. यामुळे सूपला अगदी मस्त चव येते, मुलं नक्की आवडीने पितील. आता सूपला छान उकळी येऊ देऊया. तर सूपला छान उकळी आलेली आहे. इथे आपलं मस्त पौष्टिक सूप तयार झालेलं आहे. तर असं मस्त चवीचं healthy soup नक्की करून बघा.
तर आज आपण हे जे दोन सूपचे प्रकार केले म्हणजे टॉमॅटो सूप आणि mix vegetable soup, या दोन सूपमधलं कुठलं सूप तुम्हाला जास्त आवडलं हे जरूर मला कमेंट करून कळवा. सूप नक्की करून बघा, हेल्दी आहेत. पुन्हा भेटू अशाच मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.